कठोर दिसणारे maharashtra navnirman senaचे अध्यक्ष raj thackeray मंगळवारी 6 फेब्रुवारी रोजी मुंबईत चमकताना दिसले, जेव्हा त्यांना पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याकडून असामान्य भेट मिळाली. बाबरी मस्जिदच्या अवशेषांची एक वीट. 1992ची वीट 32 वर्षानंतर आढळण्यात आली. शिवसेनेचे सदस्य आणि मुंबईतील कारसेवकांपैकी एक असलेले manseचे माजी आमदार बाळा नांदगावकर यांनी raj thackeray यांच्या दादर येथील घरी औपचारिकपणे वीट अर्पण केली. 32 वर्ष त्यांनी मुंबईत परत आणलेल्या दोन विटा जपून ठेवल्या होत्या आणि एक वीट त्यांनी आज सकाळी raj thackerayंच्या स्वाधीन केली. तेव्हा मी कार सेवेसाठी अयोध्येला गेलो होतो. ते कठीण काळ होते. आम्ही जिवंत परत येऊ की नाही हे माहीत नव्हते. babri masjid पडल्यानंतर मी येथे माझ्यासोबत दोन विटा आणल्या होत्या. नांदगावकर म्हणाले की वास्तू पाडल्यानंतर त्यांनी शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतिचिन्ह म्हणून वीट भेट देण्याची शपथ घेतली होती. परंतु अयोध्येतील जागेवर प्रत्यक्ष राम मंदिर बांधले जाईल तेव्हाच त्यांच्या प्रेमळ इच्छेनुसार त्यांना भेट देण्यात येईल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नोव्हेंबर 2012 मध्ये निधन झाले आणि प्रभू राम मंदिर जानेवारी 2022 मध्येच आले, म्हणून त्यांनी ते त्यांच्या पुतणे raj thackeray यांना सादर करण्याचा निर्णय घेतला.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.